हिरवीच आहे फक्त इथं तर.
चालेल का? आवर ना. मी म्हटलं हाईट वाढली काय की तुझी?
<laughs>
पटकन.
आता काय मी लहान आहे म्हणून आता हाईट वाढणार आहे होय?
जरा लवकर होऊ दे.
वाढायची तेवढी वाढली ना.
हजार जागेवर तर टाके मारायला लागलीस.
मग तुमच्यासारखं थोडं पॅन्ट शर्ट.
अरे वा. अशा मोकळ्या केसामध्ये लय भारी दिसते का तू. आज ना आपण मोकळीच केसामध्ये व्हिडिओ बनवू.
बर.
हं?
हो.
एकदम हिरोईन सारखी स्टाईल कर बरं.
हिरोईन सारखी?
हं. लय छान दिसायला लागली का आज मोकळ्या मोकळ्या केसामध्ये. ही गुलाबी साडी तुला जरा जास्तच चांगली त्या वाटते बरं का.
हो.
हां.
काहीतरी खोटी तारीफ करायची उगाच.
अरे वा, तुझे केस लय बारीक बारीक झालेत का आता? हे हे तुझे हे गालावर तिल आहे ना, हे तिल, हे गाला तिल, हे देवान तुला गिफ्ट दिलंय नाही का?
हम्म.
हां.
हो ना.
खरंच किती कमी आले बघ ना, ते कसं काय आलं असेल का? मुली तिथं लावतात ते तिल.
तुमच्यासाठी.
आणि इथे एक तिल आहे, हे बघ इकडे, इकडे सरक.
इथं?
इथं नाही, इकडे इकडे मान कर. हे बघ इथं आहे.
आहे ना.
ज्याच्या गालावर असं तिल असते का त्याला आहे ना चांगला नवरा भेटते, है ना?
म्हणूनच भेटलात काय की तसे चांगला.
म्हणजे मी चांगला नाही का?
चांगला म्हणलं व.
नीट बोल, नीट.
<laughs> नाही तर काय?
चांगला नाही मी? चांगला नाही मी?
चांगलेच नाही तर काय?
अगं थांब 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 थांब. हे बघ तुझे केस आहे ना पांढरे झाले, हे बघ तू म्हातारी झालीस काय की. इकडे थांब, तुला दाखवतो. केस पांढरे झाले तुझे, ते बघ तिथून दिसायला लागले.
माहिती मला माहिती तो, तुम्ही नको दाखवू.
म्हणजे याचा अर्थ आता तू रिटायर झालीस.
आताच नाही.
हं.
खूप दिवस झाले रिटायर झाले त्याला.
मग आता मला दुसरी बघावं लागेल.
दुसरी बघा, तिसरी बघा, मोकळी काही जा.
अगं ज्याचं लग्न झालं नाही त्यालाच भेटान झालेत, वेटिंगवर आहेत पोरं. मला कोण देणार आहे? थांब, तुझ्या इकडल्या गालावर तिले काय बघू दे. आहेत ग. दोन्ही पण बी आहेत. हां राईट, अशी डिस्कोनी करायची अशी, म्हणजे कसं एकदम छान वाटते.
हं.
हाय बघ ही अशी.
भारी दिसायला लागली का आता?
तुम्ही नुसते फोटोच काढत राहा.
खरं क्यूट क्यूट दिसायला लागलीस. अरे बाप रे बाप, हे काय लावलंस?
<laughs> Fair and lovely.
तू आधीच एवढी गोरीस.
मग लावायचं नाही का? का गोऱ्या माणसांना लावत नसते तर?
तू डोळे दाखव इकडे, डोळे दाखव तुझे इकडे. तू डोळे दाखव बरं. कसे आहेत का तुझे डोळे?
कशी आहेत?
काळे काळे आहेत जरा.
काळे काळेच असते का मग?
हं? माणसाचे डोळे गोरे गोरे असतात आणि बायाचे काळे. वा वा वा, क्या सिंगार है. एक शेर म्हणू का आता?
म्हणा बरं.
कातिल उसकी आंखों में डूब गए थे, देखकर उसका सिंगार रुक गए थे. जब गए पहली बार हम उनसे मिलने के, जब गए थे पहली बार हम उनसे मिलने, तब देखा कि वो तो किसी और की बाहों में सोए थे. तू म्हण बरं एक शेर.
मी? मला येत नाही हो.
कसं काय ग? कसं काय येत नाही सांग ना. डायलॉग तर लई मारते कॅमेऱ्यासमोर.
<laughs>
हं?
बरं, हां.
हा, म्हण.
डिब्बे में डिब्बा, डिब्बे में केक, तेरे जैसा दोस्त लाखों में एक.
अय अय, इकडे मी काय तो दोस्त आहे काय?
<laughs> मग दोस्त बी नवरा बी.
वाव, अशी बायको दारात जर असली तर माणसाला कुठे जायची इच्छाच होणार नाही. कम्प्युटर मोडशील. हस बरं एकदा. तुला चांगलं हसतेस ग. लाल लाव बरं, लाल लाव ना होटाला. छान दिसतात ग होटं.
असं चांगलीच नाही.
असे छान दिसायला लागलेत, पण लाल लेन कसं लाल लाल, हे साडी लाल, होट लाल, भारी वाटते जरा.
ऑलरेडी आहेत माझे.
बघू दे, बघू दे, तुझे डोळे त्या नागिन पिक्चरमधल्या सारखे दिसायला लागलेत. थांब एक मिनटं.
अरे हो ग, तू बी नागिनच होती काय गेल्या जन्मात? इच्छाधारी नागिन. ए मेरी नागिन.
काही म्हणू नका.
ए मेरी नागिन, किधर जा रही हो?
काहीतरी करते ना.
भूक लागली असेल मॅडमला, त्याच्यामुळे इकडे तिकडे बघायला लागली.
आणि आता काही खाऊ बी नाही का? खावं तर लागेल ना.
काय मग? काय मग, चल.
बाय.